नमस्कार मित्रांनो, सकाळची वेळ आहे आणि बेलापूर इथं मला एक कॉल आला मित्रांनो आणि पाऊस चालू आहे, खूप पाऊस चालू आहे मित्रांनो, त्यामुळे येताना मी काही व्हिडिओ काढला नाही. तर मित्रांनो मी आता इथं आले आहे आणि बाबांना साप दिसला. बाबा तुम्हाला साप दिसला होता का?
हा बाजूच इथे टाकी खाली जाईल.
टाकी खाली गेलाय का?
हा हा या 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 इथे पाहिजे, इथे इथून इकडे गेला ना, इकडे गेला.
कोणी बघितलं होता? आजीने पण बघितलं होतं?
आता आज तिथे गेला काही कळालं बघा, इथे किती वेळ होता.
अच्छा हा का? लक्ष ठेवलं होतं तुम्ही पण?
हा हा ह्या इथे बराच वेळ होता इकडे इकडे गेला, या साईडला गेला.
तरी वेळ लक्ष होतं माझं. हा,
टाकी खाली असेल पोरी मला.
इकडे साईडला काही कळालं नाही, तिथे गेला ते.
चला, तुला भांड्या वगैरे खाली नाही गेलं ना?
भांडे खाल्ले, भांडे खाल्ले, टाकी खाली
नाही तिथं नाही पाहिलं नाही, आपलं सगळं पाहतोय.
पण तुम्ही कशी होती, मी पण डायरेक्ट झोपेतून उठून असं आलेले आहे.
या इथे
तर ते म्हणतात की टाकी खाली साप गेला मित्रांनो, तर बघूया आपण. केस काल आमच्याकडे लग्न होतं मित्रांनो, तर तसंच झोपले होते. तर
गेली हा
हा का?
टाकली गेली बाई आता खाली पाणी काढलं
टाकी खाली गेला ना?
हो हो, टाकी खाली गेला. खाली तो टाक बघू काढून
हा टाकी बरोबर
मी आता ते सगळं बघितलं भांडे बिंडे.
आहे का?
नाही ना?
नाही
नाही ते तुम्हाला म्हणलं तिकडे पण नाही गेला, ते तिकडे गेला.
मग मला गेला काय झालं?
हा आहे आहे.
आहे काय झालं
बापरे, हे भांडण.
ये हा फोन दे, फोन
फोन फोन दाखवा. तर मित्रांनो साप जो बसलेला आहे तर आहे मित्रांनो, इथं साप दिसतोय मला.
काय करायचं?
तर चला मित्रांनो मी बाहेर काढते त्याला. आणि हे प्लांटचं झाड होतं मित्रांनो, रोप होतं तिथं. तर छोटंसं मित्रांनो तस्कर रात्रीचा साप दिसतोय मला. तर त्याला आपण वेळ न वाया घालता, कारण पाऊस पण खूप वाढलेला आहे. आणि जरा कॅमेरामॅन जरा आपण काढायचा प्रयत्न करूया.
आहे ते
हो आहे आहे आहे
येऊन राहिले कोणी?
आहे आहे.
काय हा
तर मित्रांनो बघा किती छोटंसं असं तस्कर रात्रीचं साप मित्रांनो. तर आपण आता काय आता मित्रांनो पावसाळा दिवस चालू आहे आणि साप जे आहे मित्रांनो आता ते छोट्या छोट्या घरामध्ये निघत आहेत. तर बघा किती सुंदर असा साप आहे मित्रांनो. तर याला आपण इंग्लिशमध्ये कॉमन ट्रिंकेट स्नेक असं म्हणतो मित्रांनो, मराठीमध्ये तस्कर असं म्हणतो. हा साप पूर्णपणे बिनविषारी असतो मित्रांनो. ओळखायचा कसा हा साप, तर बघा याचं तोंड जे असतं मित्रांनो ते पुढं सम समोर जे असतं ते निम्मच असं, आणि त्यानंतर त्या डोक्यानंतर डोक्यापासून तर अर्धा अंगावर त्याच्या अंगावर डिझाईन असते, चेनची डिझाईन डिझाईन असते मित्रांनो. आणि त्याच्या डोक्यावर असे दोन म्हणजे आपण काय म्हणतो आपण जे आपण क्लिप वगैरे लावतो ना मित्रांनो आपल्या मराठी भाषेमध्ये, तर त्याचे दोन असे काड्या असतात मित्रांनो, आणि तिथून पुढं त्याची डिझाईन चालू होती आणि अर्ध शेपटी भाग हा पूर्ण त्याचा प्लेन असतो मित्रांनो. तर चला आता आपण वेळ वाया नाही घालताना रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, तर आता चला आता आपण येणार ना पहिले अल्लाद हे करू आपण. तर बघा मित्रांनो, असा छोटासा साप आहे हा.
बंद
नाही, राहू दे, राहू दे, राहू दे. आजी घाबरल्या होत्या? नाही. हा ना, आता
हा हा ऐक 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 ऐक
अहो मला शिवाय करत होत्या.
ऐक ऐक ऐक.
अच्छा आजीने, आजी म्हणजे हा साप जो आहे ना हा बिनविषारी साप आहे, याच्यामध्ये विष वगैरे नाहीये, ठीक आहे.
अरे हे हे हे
साप निघाला ना तर कधी घाबरायचं नसतो.
अरे
आता बघा हा निघला होता, मला येऊपर्यंत जवळजवळ अर्धा तास लागला नाही का तुम्हाला माझं घर वगैरे माहीत होईपर्यंत, तोपर्यंत हे काही केलं का तुम्हाला?
हा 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 नाही
हा असो किंवा कोणता साप असो, साप निघाल्यानंतर साप निघाल्यानंतर कधीच घाबरायचं वगैरे नाही, लांबून लक्ष ठेवायचं. आता बघा मी पाऊस होईना का आले का नाही बाबा, मी काय नाही म्हटले का तुम्हाला?
हा हा नाही नाही
असे भरपूर सर्पमित्र आहेत. साप बरं मित्रांनो तुम्हाला पण सांगते, साप निघला त्याला मारू जाऊ वगैरे नका. आपल्या जवळ जे कोणी पण सर्पमित्र असेल ना मित्रांनो, ते कधीच आपल्या जीवाची कधीच पर्वा करत नाही का ऊन आहे का पाऊस आहे का मी झोपेतून उठलंय की मी जेवणाच्या ताटावर आहे. मित्रांनो आता दुसरा एक माझ्या व्हिडिओपर्यंत रात्री दीड वाजता मित्रांनो मी पत्र्याच्या म्हणजे घर होतं त्या घरावर जाऊन दुसऱ्यांच्या घरावर जाऊन रात्री ओरंडीतून तो साप पकडलाय मित्रांनो.
ऐक
सर्पमित्र कधीही आपल्या जीवाची पर्वा करत नाही मित्रांनो, खरंच नाही का. समाजाने पण एक सर्पमित्राला एक वेगळं स्थान दिला पाहिजे नाही का. तर व्हिडिओ जास्तीत जास्त करून लोकांपर्यंत शेअर करा मित्रांनो. तर आता आपण बघू शकता हा छोटासा असा तस्कराचा साप आहे मित्रांनो, ज्याला मी रेस्क्यू केलंय. आता आपण याला बघा, छोटासा आहे पण तरी पण ॲग्रेसर आहे.
हा हा
तर चला मित्रांनो आपण याला आता बरणीवर टाकूया. झाकण आहे बाबा,
हा जागा नाही याला.
हे बघा किती छोटूस आहे.
किती वेळा वरलं तेवढा झालं काही तिथं नुसतं देवाचा धावा करी सुटली किती वेळा
खाली व्यवस्थित कॅमेरा पकडा नाही.
बघितलं की कुठे जाईन बिचारा, अडचण जास्ती ना
हम्म
लागत आपल्या.
पाणी होतं त्याच्यात खायला. तेलाची बॉटल नाही का?
ठीक हा त्याला जी.
दुसरं द्या मला काहीतरी, बिसलेरी वगैरे द्या. असं नाही करायचं, तेल वगैरे नाही. तेलाची बॉटल होती मित्रांनो, तर ते ऑइली वगैरे झालं असतं.
ते दुसरं दुसरं वाटलं असं घ्यायचं.
तर नको. पाऊस बघा किती चालेल मित्रांनो, यांना एकदा पाऊस दाखवू आपला. असं जवळ तोंडावर नाही
हा ठीक आहे. हा
घ्या.
बाहेर निघताय मित्रांनो.
हळूहळू बरं का बाई.
हा आजी जा बाबा. हा आजी
एक.
द्या दाखल मला.
हा हा
तर मी तर अशा प्रकारे मित्रांनो आपण रेस्क्यू केले.
Thank you बाई, शाबास. Thank you बाई.
Thank you आजी. भीती दूर गेली आता?
हा.
हॅलो.
भीती दूर गेली का?
हा.
बाबांनी माझं झोपेतून उठून आणलंय. चला चला आमच्या घरी साप निघले म्हणे. भीती बरं दूर गेली ना? घाबरायचं नाही आजी कधी.
कोणाची तुम्ही?
हो हो चला, thank you.
काय
Thank you.
Okay thank you.
कोण कोणाची?
आजी काय रडताय काय तुम्ही?
बाई, मला भीती वाटायची.
नाही नाही.
भीती वाटते? नाही नाही रडायचं नाही आजी. पकडलं ना आपण आणि बिनविषारी साप होता. रडायचं नाही. साप निघाला कधीच घाबरायचं नाही. आपण काय करतो माहिती का, सापाच्या भीतीनंच आपण जास्त घाबरतो.
हा हा, बरोबर.
हा.
तो साप चावू या ना चावू, पण आपण काय करतो, साप आपल्याला चावणार ह्या भीतीनंच आपण घाबरतो त्याला.
हा ना, बरोबर.
तो काहीच करत नाही आजी, तो खूप गरीब असतो आपल्याकडं.
हा हो, कितीतरी वेळ येतच होता तो. हे गेले बाहेर नाही घरी आता कुठे जात. अडचण किती आहे बाई, कुठे गेला काय सापडणार का आपल्याला?
हां हां बरोबर.
त्याच्यामुळे मला खूप भीती वाटते.
मित्रांनो मी कॉल करून आली आहे. पाऊस बघा किती चालू आहे, पाऊस इथं चालू आहे आणि कॉल करून आली मित्रांनो, पूर्ण ओली झाली मी, हे बघा. तर मित्रांनो सर्पमित्र म्हणून सोपं नाही आहे. आत्ताच्या नवीन मुलांना खूप क्रेज लागली आहे साप पकडण्याची. इंस्टाग्राम यूट्यूबला एखादा व्हिडिओ बघायचा, त्यानंतर सापाला पकडण्याचा स्टंट करायचा मित्रांनो, नाही का, रीलसाठी वगैरे. तर मित्रांनो असं काय करू नका रे बाबांनो, कारण हे काम म्हणजे करण्यासाठी किंवा सर्पमित्र बनण्यासाठी बघा असं कोणी बनत नाही. जेवढे पण सर्पमित्र आहे प्रत्येकाने प्रशिक्षण घेतलेलं आहे मित्रांनो, याचं पूर्ण माहिती वगैरे याची काढलेली आहे आणि त्यानंतरच हे काम करायला सुरुवात केली मित्रांनो. तर प्लीज कोणी एखादं रील वगैरे बघून साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. आता पावसाळ्याचे दिवस चालू आहे मित्रांनो, घराघरामध्ये साप निघत आहे मित्रांनो, कारण का आता बिळांमध्ये पाणी गेलं आहे पावसाचं आणि साप आमचे जे मित्र आहे तुमच्या घरामध्ये येत आहे मित्रांनो, तर घरामध्ये काही यंग मुलं असतात की आम्ही पकडायचा प्रयत्न, मी दोन तीन ठिकाणी गेले मित्रांनो, तर मुलाने तेच प्रयत्न केला आहे, स्वतःहून साप पकडण्याचा प्रयत्न केला. तर कोणीही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. आता बघा एवढा पाऊस चालू आहे, पावसातून आला आहे मी कॉल करून. तर प्लीज मित्रांनो पुन्हा एकदा रिक्वेस्ट आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.